या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही या कुंडीमध्ये लावलेल्या वांग्याच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड फुलाफळांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर अशी वांगी लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये ही वांग्याची रोपे लावतो तेव्हा सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. तर त्यासाठी माती तयार करताना ही 70% ही साधी माती आणि 30% कोणतीही एखादी नायट्रोजनयुक्त खत, म्हणजे त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा वापर करू शकता. माती तयार करून त्याच्यामध्ये थोडीशी हळद किंवा राख मिक्स करावी, म्हणजे झाडाला कीड ही लागणार नाही. अशा प्रकारे माती तयार करून जर तुम्ही झाडे लावली तर झाडे चांगली वाढून भरपूर अशी वांगी लागत राहतील. वांग्याच्या झाडाला खते देण्याबरोबरच भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. त्यामुळे झाडे लावल्यानंतर ह्या ज्या झाड लावलेल्या कुंड्या आहेत त्या अशा ठिकाणी ठेवायच्या ज्या ठिकाणी याला दिवसभर भरपूर असे हे ऊन मिळेल. मात्र आता उन्हाळ्यामध्ये जे दुपारचे कडक ऊन असते त्या उन्हापासून मात्र थोडे झाडाचे संरक्षण करावे. त्याचबरोबर या झाडावरती सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी हा पाण्याचा फवारा देखील करावा. त्यामुळे या झाडाच्या पानामध्ये हा ओलावा राहतो आणि आपली जी पाने आहेत ती हिरवीगार आणि तजेलदार होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. बऱ्याच वेळा आपण पाहतो या वांग्याच्या झाडावरती कीड देखील ही लागलेली असते. तर कीड लागली तर वेळोवेळी हे कीटकनाशक फवारणे देखील हे गरजेचे आहे, कारण झाडावरती जर कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाहीच, पण झाडावरती फुले आणि फळे देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत नाही. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जे कांदा लसणाच्या ज्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा तुम्ही स्प्रे करू शकता. तर त्यासाठी ह्या ज्या कांद्याच्या साली आहेत त्या 2 ते 3 दिवस ह्या अशा प्रकारे पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आणि जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर देखील त्या पाण्याचा डायरेक्ट झाडावरती फवारा न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग हे तयार झालेले पाणी असेल तर त्याच्यामध्ये अजून 2 ते 3 मग साधे पाणी मिक्स करून हे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून संपूर्ण झाडावरती या पाण्याचा हा फवारा करावा. त्यामुळे आपल्या झाडावरती कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल. आता आपण वांग्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि भरपूर वांगी लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा खत म्हणून वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ह्या सोयाबीनच्या ह्या वड्या आहेत. ह्या झाडांसाठी खत म्हणून खूप चांगले असे काम करतात, कारण याच्यामध्ये जे प्रोटीन, कॅल्शियम, विटॅमिन्स यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली जी झाडे आहेत ती चांगली वाढतातच, पण झाडावरती फुले फळे लागण्यासाठी देखील ही मदत होते. याचा आपण खत म्हणून वापर करताना दोन प्रकारे याचा वापर करू शकतो. एक तर हे पाण्यामध्ये भिजत ठेवून जे पाणी तयार होईल ते झाडांना खत म्हणून वापरू शकतो, किंवा ज्या ह्या वड्या आहेत त्या मिक्सरमधून बारीक करून त्याची ही पावडर तयार करून झाडाला खत म्हणून याचा वापर हा केला तरी देखील चांगला असा हा फायदा होतो. आता या पावडरीसोबतच आपण अजून एका वस्तूचा वापर करणार आहोतच, पण वांग्याच्या या झाडाला पाणी देताना देखील हे प्रमाणशीर देणे देखील तितकेच आवश्यक आहे. वांग्याच्या झाडाला पाणी देताना हे कुंडीतील मातीमध्ये हा थोडा ओलावा राहील एवढे पाणी देणे हे आवश्यक असते. त्यामुळे झाडाला पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती चेक करून, म्हणजे वरच्या बाजूची माती थोडी कोरडी झाली की झाडाला हे पाणी द्यावे. वांग्याच्या झाडाला भरपूर वांगे येण्यासाठी आपण जी दुसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे या सुकलेल्या संत्र्याच्या साली आहेत. संत्र्याच्या ह्या ज्या साली आहेत त्या देखील झाडांना अतिशय फायदेशीर आहेत, कारण या ज्या साली आहेत त्या आम्लयुक्त असतात आणि याचा वापर जर आपण खत म्हणून केला तर झाडाच्या या कुंडीतील माती ही आम्लयुक्त करण्याचे काम ह्या साली ह्या करत असतात आणि झाडाला भरपूर फुले फळे लागण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. त्यामुळे या संत्र्याच्या सालीचा वापर झाडांना भरपूर फळे लागण्यासाठी हा जरूर करावा. संत्र्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही ज्या लिंबाच्या साली आहेत त्याचा देखील खत म्हणून वापर केला तरी देखील चांगला असा फायदा होईल. आता आपण जे सोयाबीनपासून तयार केलेली ही जी पावडर आणि संत्र्याच्या साली ह्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीभोवती माती ही थोडी बाजूला करून एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला ही जी पावडर आहे ती 1 चमचा आणि जी संत्र्याच्या साली आहेत त्या 1 मुठी या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जर तुम्ही वांग्याच्या झाडाला दिलेत तर झाडाला खूप चांगला असा फायदा होईल. अशा प्रकारे ही दोन्ही खते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे, म्हणजे या खतामधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.